आदिती, ए आदिती, कुठे गेली पोरगी? गरम पाणी नाही, काय नाही, गार आहे काय पोरी? गार पाणी आहे.
पाणी भरलंय ना.
ह्याच्यावर चुलीवर ठेवायचं जमत नव्हतं का मग? गार लागत आहे, उगं थरथर व्हायची बारी आहे. ए दिदे, तू लसूण आण, पळ. हे करायला बरं करा दिदी. हा? बरं बरं, दे दे दे. नाही ना, त्यात भरीत टाकायचं दिदे, तू आण लसूण आण दरी.
मम्मी.
धर, हे तू धर, 2 मिनिटं धर असं.
आता लसूण आणू का धरू सांग?
लसूण आण लसूण. बाजूला टाक घेऊ ह्याच्यात.
हं. बाबा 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 बाबा.
एवढं मोठं वांग आहे, सपाटा दिवशी दाखवलेल्या वांग्याचं भरीत आहे माहिती का?
हं.
हे धर असं उजीर तू चल.
हां हां.
अरे नाही बाबा, हे भाजलंय आता. आळ झालं त्याची.
भाजले ना वागा. कसं भाजलंय बघ ना. सालपट फेकून दे.
सालपट फेकून दिल्यावर किती कसं होणार आहे?
बाद झालं, सालपट फेकून. वांग काय बारकं होय काय ती?
पप्पा, झाड घ्यायचं होता.
काय बोलायला?
ए दिदू, हे लसूण एवढं टाकायची काय गरज नव्हती मग. ती चटणी होती ह्याच्यात.
एकच काडी काढली आणि एवढा मोठा जुना.
हं?
त्या लसणातली एकच काडी काढली.
एकच काढली.
याच्यामध्ये बघावं लागत या दगडून धर जरा.
मी जेव्हा काढली.
अरे नसती मरत येडे काय केली इकडून.
काय बघू त्याच्यात.
घेतलंय तुम्ही?
अरे भरीत असते ते वागा, पाणी होत असतं त्याचं.
निबर वांग्या त्याच्यामध्ये काही
निबर वांग्यात पाणी होत असतं त्याच्यात.
ते काळकच झाले.
मीठ टाकायचं.
ते असते तसंच असते.
मीठ टाकायचं बघ कसं झणझणीत लागत आहे. लसूण मीठ.
सोळायचं थोडा.
काही गरज नाही सोलायचं.
9 वाजले.
9 वाजले तर झोपायचं चटकन नाही, लसूण कसून सोलीत बसायचं. असंच असतं भरीत वांग. तेलाची केटली काढ ना तिथे उलटी, त्याच्यात तेल टाकून छान लागेल छान.
त्या चुलीपाशी कशाला बसले जात राख उडवायला?
गरम पाणी करायला लागली ती तिला पियाला. अरे खोल रे, बंद करते आता मोबाईल. नाही बाई काय.
भांडे आहेत का?
असं.
असं कानामध्ये ना असं.
असं.
झोपाच्या अगोदर तयारी.
वरका वरका शटर पटर घाला मस्त. 20 दिवस बसून उगा आईस केली.
धरायची ते नाही जाय मला चल. अरे असं तसं तुला नाही करायचं ते सरक, तुला यायला जायला हे नाही जाय मला. हे धर उजेड इथं बघू मला कसं झालं.
मग मी हे पटा घेऊन हिंडत असतो.
ह्याला चुलीवर ठेवायला पाहिजे होतं का हो? असंच असतंय.
चुलीवर नको ठेव. झालं का?
झालं.
भरीत.
काय बिना बाबा ते भरीत.
लसूण.
भरीत आहे भरीत.
भरीत.
हा.
माहिती का?
हा.
तुम्हाला माहिती का हजारे?
हा.
पुढच्या बाजार नाही का असले वांगे आले ना.
नुसतं भरीतच हाणायचं. अरे लयच भारी झाली ना म्हणे.
हा?
माझ्या तर तोंडालाच पाणी आलं जेवलो तरी बी.
हा.
लसूण टाकलं का नाही?
लसूण टाकलं ना.
हा.
तुम्ही बघितलं नाही का? सोलला बी नाही त्याला मी लसूण.
बघितलं नाही.
काही म्हणते, लयच भारी झालंय ना.
आता आलं का नाही?
नुसतं माहिती का पूर्ण झालं पूर्ण.
हा दीदी तर काय मफरेलन फिफरेलन.
काय घाल तू.
ए मला येतंय.
झालं का?
हो.
अरे लय
पडावा का जाऊन आता मग?
कुठं पडतात?
नाही, अंगावर घ्यायचं पडायचं आपलं उद्याच्या सकाळी पहाटे 5ला तर रेडी.
नेऊन दे बघ. हे धर, हे धर.
बैल फिल बसलेत मस्त खाऊन. हे बघ कसे बसलेत एका लाईनीनं.
उद्यापासून लई बसते ना सुका.
हा, त्यांची मजा झाली. आताच उड्या हाणून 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 बेजार झाले. मजा झाली त्यांची.
ते घे इकडं पकड.
<clears throat> उद्याच्याला हाय मजा त्यांची आता.
हे अंधार सोड रे तू.
मी कुठं धरलंय?
अंधाराला धरलं नाहीस तू?
ए मला
बघा हे भरीत आता एवढं. काय ना तवा आणून दे.
हा?
हे धर.
झालं का? झालं डब्यात टाकायली?
हो.
चला रेडी झालं उद्याचं जेवण आता गाडीवरलं आहे का नाही?
ह्या बारीत ते नुसती चटणीच खायची नाही माहिती का?
नाही.
त्या बारीत जरा वेगळं वेगळं करून खायचं.
हो.
कधी भरीत कधी ठेसा. चटणी खाऊ खाऊ ग बघायचं का.
लय पळावं लागते गारव्या गुरव्याचं.
ए, दिदे, दिदे, मला पाणी दे थोडस हात धुवायला. डबा लाव ना धरी पुरी.
ए, पोरी.
पोरगी पुरला सांगायचं जरा नीट.
तिला मफरेल
कामाचं धड नको.
मफरेल मफरेल बांधायली ती.
तेल लावायचंय.
तेल आता तर वेगळंच झालं.
घालायचं.
घाला.
आता तरी बरोबर झाले का? लई पोटाला लागले.
ए दिदे पाणी आण.
हा तरी काय
ए दिदे, हे डबा इथं लगेच बांध बरं. बांध तिथं.
सगळं गार होतंय मग.
काय नाही होत गार. असं बी तसं बी गार होतंय. त्यातल्या प्लेट दोन टाकावं लागतात बघ ह्याच्यामध्ये बारकाले. हो 2-3 प्लेट टाका.
अरे अरे पाणी आहेत पाणी मग चुलीत.
जरा हात जरा रे. एका जागावर बुडकं टेकलं तर काय उठायचं कळाना गेलं. हे गेलं रानात नेला आणि जर पाण्यात पडला तर सापडतच नाही.
न्यायचाच नाही रानात.
अयो सगळं भाकरी कालवण तर पुरी माझ्याकडून करून घेतलं. इथं किती बरं गेलास ठीक आहे.
चुलीत.
चुलीत नाही जात.
कुणी बांधावं लागतं ते? कुणी बांधावं लागतं ते?
अरे सकाळी बांधावं लागतं वाटतं का? ए मम्मा, इथून बांधत होतो का?
हो, तिथंच तिथंच तिथं.
काय अंगणला बांधत होती?
पुढं नाही बांधित आम्ही, इथंच बांधतो त्याला. हो, चटणी आली तर वरून खाली येत जाऊ नाही, इकडे इकडे चालवत जावा.
आणि पाला नाही आणि पाला खाली कसलं गार लागत.
हा. पाला फिला काय नाही, चटई नाही तर गोदडे उद्या परवा दिवसापासून पाला.
आता परवा दिवसापासून पाला पाला टाक. ते का म्हणून बांधायचं मागचं मागं
झालं बाय पांडुरंगा रोज.
बरं का उमा? अय उमा, ते मागं कशाला बांधायचं माहिती का? बायको निसटून पडली तरी बी धरून वरी वडता यावा.
पडतच नाही, कशी पडन मी?
हं?
ह्याला अडकून बसते मी सगळे, तिथून वरगडत वरगडत जाते.
नाही, एखाद्या सांदीतून जरी आली तर
त्या दिदीच्या तर टंगड्या बाहेर असतात तिथं, पण अंगावर समोर तर तिला ए म्हणजे अगं पाय वर घे लगेच म्हणणार, हं.
अरे
म्हणजे लय पोरगी ती बेकार आहे, इथून पाय खाली लावते.
अरे
जर हे जर नाही का नाही लावलं तर दाब वाढव तर पोरगी माघारी हुडकायला यावं लागतं उद्या जाऊन.
तू मार खायची ना.
कपडे फिपडे मागे येत नाहीत ना गोदडे फिदडे,
तू ना देणार नाही बरं का मग.
खा ग माय.
बघ ना.
त्याच्यामुळे लावायची ती.
मामान बोलायलाच मला.
त्या प्लेट बिलेट टाकायचं, प्लेट फिलेट टाकायचं.
चला पडा बरं आता.
पडा पडा, दुरड घेऊन जायचे ना बाय मधात.
लय आईस केली 20 दिवस तुम्ही. होय, 20 दिवस लय आईस केली.
धर, ह्याच्यामध्ये काहीतरी टाकायचं राहिलं बघ तिथं.
ते लहानपणी केस ठेवत नव्हते.
ते खरंच गेलो.
तिथं अडकून ठेवा ना कुठं तरी ते.
अरे आओ. आले. अरे काय करू, मामान ठेवलं ना. कुणी बी ठेवले आता.
होय हो, डावे टाकू का ह्याच्यात लागले कशाला तर?
आता आता काय म्हण नको फक्त. बरं इकडं बघ.
होय,
बघ मग काय करायचं आता.
लागून द्या पुढे.
तर जावे म्हणलं कशाला लागले तर घ्यावं.
राहू द्या, राहू द्या, लागत असते.
पुढं आकडून बांधायला बांधलेत का तुम्ही त्याला?
नाही नाही, प्रत्येकाला कांडते सोडून
प्रत्येकाला असे दावे बांधाय काढले तर मग कशाला घ्यायचं?
ए आई,
असं
हं?
राहू द्या, असं हो. त्याच्यात टाका खाली ती पोळी मोकळी मग द्या ठेवून मग
हिला काय करायचं या?
आई तेल लावायचं.
आता. हा बघ,
आता तेल लावायचंय.
पण लावून राव येईन काढून दाखवायचं.
पुन्हा पुन्हा देत बाय.
लय भारी येतं मला.
पाडा नाही तर बसायचं तुझं मग.
वहिनी
सरक पुढे सरक.
वहिनी काय?